नमस्कार, मैं हूं पल्लवी। आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें।
भारतीय रेल्वेने 2025साठी 380 गणपती विशेष ट्रेन फेऱ्यांची घोषणा केली आहे. ती आत्तापर्यंतची सर्वाधिक मोठी घोषणा आहे, ज्यामुळे उत्सवाच्या काळात भाविक आणि प्रवाशांना सुरळीत आणि आरामदायी प्रवास मिळेल. 2023मध्ये एकूण 305 गणपती विशेष ट्रेन फेऱ्या चालवण्यात आल्या, तर 2024मध्ये संख्या 358 झाली. महाराष्ट्र आणि कोकण प्रदेशातील उत्सवाच्या मोठ्या प्रवासाची मागणी पूर्ण करण्यासाठी मध्य रेल्वे सर्वाधिक 296 सेवा चालवेल. पश्चिम रेल्वे 56 गणपती विशेष ट्रिप, कोकण रेल्वे 6 ट्रिप आणि दक्षिण पश्चिम रेल्वे 22 ट्रिप चालवतात. कोकण रेल्वेवर सेवा देणाऱ्या गणपती स्पेशल गाड्यांच्या थांब्यांचे नियोजन कोलाड, इंदापूर, माणगाव, गोरेगाव रोड, वीर, सापे वारमणे, करंजाडी, विन्हेरे, दावणखाटी, कळमणी बुद्रुक, खेड, अंजनी, चिपळूण, कामठे, सावर्दा, आडरावली रोड, विन्हेरे येथे करण्यात आलेले आहे. राजापूर road, Vaibhavwadi road, Nandgaon, Kankavli, Sindhudurg, Kudal road, Zarap, Sawantwadi road, Madure, Thivim, Karmali, Madgaon, Karwar, Gokama road, Kumta, Murudeshwar, Mookambika, Kundapura, Udupi, Mulki आणि सुरतकल. गणपती पूजा 27 ऑगस्ट ते 6 सप्टेंबरपर्यंत साजरी केली जाईल. अपेक्षित उत्सवी गर्दीला तोंड देण्यासाठी 11 ऑगस्टपासून गणपती विशेष गाड्या धावत आहेत. विशेष गाड्यांचे तपशीलवार वेळापत्रक IRCTC website, railway app आणि संगणकीकृत PRSवर उपलब्ध आहे. भारतीय रेल्वे सुरक्षित, विश्वासार्ह आणि सोयीस्कर प्रवास अनुभव देण्यासाठी वचनबद्ध आहे, विशेषतः सणांच्या काळात जेव्हा मागणी लक्षणीयरित्या जास्त असते.